नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे मस्त अशी एक रेसिपी. तर इथे घेतलेल्या आहे मी भेंड्या. तर ह्या काटेरी भेंड्या आहे. याला आपल्या ज्या हिरव्या भेंड्या असतात त्याच्या प्रमाणात थोडेसे बारीकसे असे काटे काटे असतात. तर ह्या भेंड्या पावसाळ्यामध्येच मिळतात. आणि तर भेंड्या घ्यायच्या आहे स्वच्छ धुवून आणि अशी उभी भेंडी पकडून अशी उलट्या बाजूने आपण तिला अशी अशी पुसून घ्यायची आहे. म्हणजे त्याचे जे काटे आहे भेंडीचे ते निघून येतात, म्हणजे खाताना भेंडी टोचत नाही तोंडाला. तर अशा पद्धतीने आपण छान भेंड्या पुसून घ्यायच्या आहे ह्या. आणि तुम्ही भेंडीचं लाळं असं कधी खाल्लेलं आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माहिती आहे बऱ्याच जणांनी हे भेंडीचं लाळं बघितलेही नसेल, म्हणून मी आज ते दाखवणार आहे. आणि खूप टेस्टी लागतं भाकरीबरोबर. तर छान भेंड्या पुसून घेऊया. आणि भेंड्या छान पुसून घेतलेल्या आहे आणि आपण आता ह्या बारीक कापून घ्यायच्या आहे, गोल गोल कापून घ्यायच्या आहे. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बऱ्याच वेळा आमच्याकडे ही रेसिपी बनली जायची. तर छान भेंड्या कापून घ्यायच्या आहे. आणि जर जून भेंडी असेल याच्यामध्ये तर त्याचे दाणे काढून घ्यायचे आहे, फेकायची नाही ती. खूप छान लागतात ते भाजीमध्ये त्या. छान कापून घेऊया. भेंड्या कापून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये एक टॅमॅटो घालायचा आहे आणि जास्त बारीक नाही करायचा, टॅमॅटोचे मोठेच तुकडे ठेवायचे आहे. एका टॅमॅटोचे चार तुकडे करून घ्यायचे आहे फक्त. मिक्सरमध्ये घ्यायचं आहे लसूण, कोथिंबीर घ्यायची आहे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तुम्ही किती तिखट खाऊ शकता त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. आणि लाळं थोडंसं तिखटच छान लागतं. आणि जिरे. आणि याच्यामध्ये ना एक भाजलेल्या दाण्याचा कूट किंवा भाजलेले दाणे एक चमचाभरच टाकायचा आहे, खूप छान लागतं त्याने. आणि पाणी घालून आता हे आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बघा, पाणी घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. मध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापलं की मोहरी टाकायची आहे, हिंग, थोडीशी हळद आणि ही जी कापून घेतलेली भेंडी आहे ही परतून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे. भेंडी छान परतून घ्यायची आहे तेलावरती, छान परतून घ्यायची आहे.
आणि हे जे वाटण आपण केलेलं आहे ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पातळच ठेवायचं आहे. खूप छान लागतं ही भाजी. आणि यातल्या ज्या भेंड्या आहेत छान शिजवून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि हे पातळ असतं, हे भाकरीबरोबर भाकर चुरून खायला खूप छान लागतं. तर आपण आता हे शिजवून घेऊया. आणि सुकी भेंडी जी असते ना तिला जरासं ओलसरपणा लागला किंवा थोडंसं पाण्याचं लागलं तरी पण ती खूप चिकट होते. पण ही जी भेंडी आहे लाळं, ही रेसिपी, ह्याला याच्यामध्ये पाणी टाकून सुद्धा हे चिकटपणा याच्यामध्ये जास्त नसतो. हे बघा, हे बघा, जरासुद्धा चिकटपणा नाही आहे पाण्याला. खूप छान लागते. मुळातच ह्या ज्या भेंड्या आहे ह्या कमी चिकट असतात, म्हणून ह्या लाळ्यासाठी ह्या भेंड्या वापरतात. आणि छान असं तयार झालेलं आहे लाळं भेंडीचं. तर बघू शकता आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता अगदी टेस्टी असं भेंडीचं लाळं तयार झालेलं आहे. आणि हे मला भयंकर आवडतं आणि मला आवडणाऱ्या भाज्या मी त्या त्या सीझनला जेव्हा जेव्हा उपलब्ध असतील तेव्हा एकदा तरी मी करून खातेच. आणि मस्त असं तयार झालेलं आहे काटेरी भेंडीचं लाळं आणि बरोबर बाजरीची भाकरी आणि भाजलेला पापड. तर स्वर्गसुख म्हणतात ना ते हे ज्यांनी खाल्लेलं आहे त्यांना माहीत आहे आणि ज्यांनी खाल्लेलं नाही आहे त्यांनी नक्कीच त्याचा आस्वाद घ्या आणि नक्की करून बघा, कारण ह्या ज्या भेंड्या आहे काटेरी ह्या पावसाळ्यामध्येच मिळतात. तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.